कारखान्याचे विद्यमान उपाध्यक्ष सन्माननीय पोपटराव सुके, कारखान्याचे सर्व आजी माजी उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय विद्यमान संचालक, सर्व संचालिका, उपस्थित तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शैली सोनवणे, वेल्ह्याचे अध्यक्ष नाना राऊत, माननीय बाळासाहेबजी थोपटे, उपस्थित असणारे खरेदी विक्री संघाचे चेअरमन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, मुंबई कृषी उत्पन्नाचे संचालक धनंजयराव वाडकर, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सौभाग्यवती गीतांजली शेटे, पंचायत समितीच्या माजी सदस्या सौभाग्यवती सुवर्णा मळेकर, उपस्थित असणारे सर्वच, आता नावं सगळ्यांची घेत नाही, कार्याध्यक्ष स्मित शेंडकर, त्याचप्रमाणे आकाशराव वाडघरे त्यांचे सर्व सहकारी, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं असे श्री नसरापूरचे रिटायर्ड DYSP Shri Kadam, इथं उपस्थित असणारे सर्वच सभासद शेतकरी, उपस्थित कामगार, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, 34वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. 34 वर्ष या कारखान्याला झाली असं त्यामागचा सांगण्याचा उद्देश आहे. आणि गेल्या 34 वर्षामध्ये कारखान्याचा आलेख उंचावला, काही वेळेला कमी झाला, काही वेळेला थांबला आणि यामागे वेगवेगळी कारणं त्या ठिकाणी आहेत. आलेख उंचावत असताना मुबलक ऊसाची उपलब्धता असेल, केलेले नियोजन सुस्थितीत त्या ठिकाणी झालेलं असेल, वेळेत अर्थपुरवठा उपलब्ध झाला असेल किंवा त्यावेळेला स्पर्धेचं युग नसेल, अशा काही कारणामुळे बऱ्याच वेळेला आलेख सुद्धा उंचावला. अलीकडच्या काळामध्ये स्पर्धात्मक तोंड देत असताना सगळ्यात सहकारी साखर कारखान्यांची अडचण ही सर्वात प्रथम आर्थिक उपलब्धतेवरती त्या ठिकाणी घडत असते. या कारखान्याला कायमस्वरूपी बऱ्याच वेळेला राजकीय द्वेषातून असेल, कुठेतरी राजकीय कोंडी करण्याच्या भावनेतून असेल किंवा या दुर्गम डोंगरी भागातला व्यवसाय बंद पडावा म्हणून असेल, या ना त्या माध्यमातून सहकारी बँकांनी त्या ठिकाणी अडवणुकीचा प्रकार केला. गेल्या काही दिवसापूर्वी आपण वृत्तपत्रामध्ये वाचत असाल, काही स्वरूपात टीव्हीवरती सुद्धा बातम्या आल्या. राष्ट्रीय विकास निगम म्हणजे NCDC, national cooperative जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून म्हणजे national cooperative development society company यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या वतीनं ही एक सहकारी संस्थांना अर्थसहाय्य देणारी एक ॲटोनॉमस म्हणजे स्वायत्त संस्था आहे. या संस्थेचा संपूर्ण कारभार देशभरामध्ये चालतो.
महाराष्ट्र राज्य शासनाने मध्यंतरी काही निर्णय घेतले. जे आजारी कारखाने आहेत त्यांना कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही, त्यांचा NPA वाढलेला आहे, नेटवर्थ उणे आहे म्हणजे मायनस आहे, अशा सहकारी साखर कारखान्यांना राज्य शासनाच्या हमीवरती NCDC या राष्ट्रीय विकास निगम संस्थेकडून कर्ज उपलब्ध करायचं अशा पद्धतीचा अध्यादेश GR त्या ठिकाणी काढला. हा GR काढल्यानंतर जवळपास 21 कारखान्यांनी अर्ज केले, त्यामध्ये आपल्या राजगड कारखान्यांनी सुद्धा अर्ज केला आणि विविध अटी शर्ती त्यामध्ये होत्या. FSCR म्हणजे जो काही कारखान्याची मालमत्ता आहे त्या मालमत्तेतून त्या ठिकाणी त्याचं असणारं कर्ज वजा जाता राहणारी निव्वळ रक्कम आहे, त्या रकमे इतकं कर्ज तुम्हाला उपलब्ध होणार अशा पद्धतीचा त्या ठिकाणी अटी होत्या. आम्ही कागदपत्र सादर केली, आर्थिक समिती, तांत्रिक समिती यांनी पाहणी केली, मान्य साखर आयुक्ताच्या समितीनं पाहणी केली आणि त्या पाहणी अंतर्गत जवळपास 13 सहकारी साखर कारखान्यांचा प्रस्ताव हा माननीय साखर आयुक्त पुणे यांनी राज्य सरकारला मंजुरीसाठी पाठवला. त्यामध्ये जवळपास 1898 कोटी रुपये या 13 सहकारी साखर कारखाने उपलब्ध व्हावेत अशा पद्धतीचा राज्य सरकारनं निर्णय घेतला. कॅबिनेटनं त्या ठिकाणी एक सब कमिटी नेमली, मंत्री समिती नेमली, त्यांनी निर्णय घेतला आणि NCDC या संस्थेला मार्चमध्ये या संस्थेला हा प्रस्ताव पत्रव्यवहार केला. त्यांनी एक महिन्याभराच्या अंतरामध्ये साधारणतः मेच्या जवळपास त्याचे मान्यता असल्याचं पत्र राज्य सरकारने दिलं. आम्हाला आनंद झाला, सगळ्यांनाच आनंद होईल. आपलं कर्ज मंजूर झालं, जवळपास 81 कोटी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी आपल्याला मंजूर होणार होतं, मंजूर झालं म्हणून सांगितलं, आपल्याला संस्थेला पत्र आलं, आता पैसे मिळणार, जे काही देणं आहे कामगारांचं असेल, शेतकऱ्यांचं असेल, व्यापाऱ्यांचं असेल, भविष्यातल्या यंत्रणेच्या संदर्भातलं नियोजन असेल, हे सगळं देणार, अशा पद्धतीमध्ये तो निर्णय त्या ठिकाणी झाला आणि आनंद वाटला. मध्यंतरी थोडीशी राजकीय उलथापालथ झाली, मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, शेवटी लोकसभेच्या निवडणुकीचे पडसाद मात्र त्या निवडणुकीनंतर तुम्हाला आम्हाला पाहायला मिळाले. अचानकपणे टीव्हीवरती वृत्तपत्रात बातम्या आल्या की 13 कारखान्यांपैकी 11 कारखान्यांनाच कर्ज उपलब्ध होण्याचा सरकारनं निर्णय घेतला.
23/7/2024 रोजी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेतला, बैठक घेतली. त्यामध्ये राज्य सरकारने ज्या काही केंद्र सरकारच्या NCDCने संस्थेने जे पत्र दिलेले होते त्या पत्राला जे काही कन्सेंट त्या ठिकाणी द्यायची होती त्या पत्रामध्ये शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना आणि राजगड सहकारी साखर कारखाना हे दोन कारखाने त्या ठिकाणी वगळले, ते तहकूब ठेवले आणि उरलेल्या 11 कारखान्यांची शिफारस NCDCला दिली. आम्ही विचारणा केली, म्हटलं तुम्ही आम्हाला ज्या वेळेला मंजुरी दिली, तांत्रिक समितीने आमची छाननी केली, आर्थिक समितीने छाननी केली, साखर आयुक्तांनी छाननी केली, मंत्री समितीने छाननी केली, आणि मग असं काय घडलं रात्री की तुम्हाला आमच्यामध्ये आता दोष दिसायला लागले? म्हणजे ज्या कारखान्यांमध्ये दोष आहे अशाच कारखान्यांना कर्ज देण्यासाठी ती योजना होती. म्हणजे सदोष असा कुठला कारखाना त्या ठिकाणी नव्हता, सगळ्याच कारखान्यांमध्ये दोष होते. मात्र दोष असणाऱ्या सगळ्या कारखान्याला तुम्ही कर्ज देताय, मग आम्हाला का देत नाही, अशा पद्धतीची विचारणा आम्ही केली. त्या ठिकाणी त्याचं उत्तर अद्याप समजत नाही. प्रोसिडिंग काढलं, प्रोसिडिंगमध्ये हे कर्ज तुम्ही भरलं नाही, ते कर्ज भरलं नाही, इथं तुम्ही थकबाकीत आहात, या अटी त्रुटी काढल्या. मी साखर आयुक्त साहेबांना भेटलो, त्यांनाही विनंती केली, म्हटलं साहेब ही तर सगळी माहिती आम्ही पहिलीच तुम्हाला दिली, ही सगळी तुम्ही तपासली, ही ओके म्हटलं, तांत्रिक समितीने छाननी केली, आर्थिक समितीने छाननी केली, मग आजच तुम्हाला हे नेमकं का दिसलं? नाही म्हणले आता आमच्या अखत्यारीतला काही विषय नाही, मंत्री समितीनं त्या ठिकाणी निर्णय घेतला. मी मंत्री समितीच्या नेत्यांना भेटलो, मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा जाऊन भेटलो, त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदयांना सुद्धा भेटलो, त्यांनाही आम्ही सूचना केली, म्हटलं साहेब मंजूर झालेलं कर्ज आहे, ते आता वितरण करायचं एवढंच बाकी राहिले, तुम्ही सगळ्यांना दिले, बरं आम्हाला द्यायचं नसतं तर तुम्ही पहिले पाठवलंच होतं, मग आता नेमकं विषय काय? या अनुषंगाने त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जे काही उत्तर दिलं ते जुजबी स्वरूपाचं झालं आणि त्यातून योग्य तो काही उत्तर आम्हाला मिळालं नाही. मग शेवटी आम्ही सरते शेवटी काय करायचं म्हणून न्यायालयात लढा देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. माननीय उच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी याचिका दाखल केली. माननीय उच्च न्यायालयानं अंतिम निर्णय देत असताना तुमच्यामधल्या ज्या काही त्रुटी सरकारने काढलेल्या आहेत त्या त्रुटीची पूर्तता तुम्ही परत सरकारकडे अर्जाद्वारे त्या ठिकाणी करावी अशा पद्धतीचा आदेश त्या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. आता या संदर्भात आपण राज्य सरकारकडे परत फेर आपला अर्ज आणि त्या त्रुटींची पूर्तता आपण काय करणार याचं सादरीकरण 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी करतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, ह्याच्यामध्ये कुठेतरी राजकीय संदर्भ निश्चित आहे. शेवटी निवडणुका येतात, निवडणुका जातात. आज तालुक्यामध्ये सुद्धा काही मंडळी राजकीय द्वेषातून बोलतात, शेवटी हा कामगार असेल, इथला शेतकरी असेल, आज मगाशी तुम्ही कदम बोललात की वस्तुस्थिती आहे की हा सहकारी साखर कारखाना पूर्वीच्या काळात थोपटे साहेब असतील, त्याबरोबरचे असणारे सर्व नेते मंडळींनी, मग पवार साहेबांनी सुद्धा या कारखान्याला आर्थिक नियोजन आणि मदत करण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. आणि शेवटी सहकारी संस्था म्हणलं तर या संस्थेमध्ये राजकारण त्या ठिकाणी विचारात घेता कामा नये. दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये तसं घडतंय. आज जिल्हा नियोजन समितीचं 2 दिवसापूर्वी आम्ही आंदोलन केलं, तिथेही भोर मतदारसंघ असेल, पुरंदर मतदारसंघ असेल, शिरूरचा मतदारसंघ असेल, या मतदारसंघाला सोयीस्कररित्या वगळण्याचं काम त्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये झालं. आम्ही त्याचा जाब अधिकाऱ्यांना विचारला, म्हणजे कलेक्टर साहेबांना मी भेटलो, म्हणलं साहेब तुम्ही जिल्हाधिकारी आहात, IAS अधिकारी आहात, शेवटी तुम्हाला तर न्याय द्यायचं म्हटलं तर समान पद्धतीने द्यावं लागेल. परंतु म्हणले मी या समितीचा सचिव आहे, शेवटी अध्यक्ष काय म्हणतील त्याच्या पलीकडे आम्हाला काय करता येणार नाही. आम्ही अध्यक्षांनी पत्रव्यवहार दिला, परंतु अद्यापही कुठल्या पद्धतीचं त्याच्याबद्दल तुतवाद सुद्धा, शब्द सुद्धा तुतवाद या ठिकाणी निघायला तयार नाही. म्हणजे अशा पद्धतीची जर का राजकीय भूमिका घेऊन जर विकास काम असेल किंवा या कारखान्याच्या बद्दलच्या ज्या हजारो कुटुंबाच्या प्रपंचावरती जर का कोण पाणी त्या निमित्ताने टाकत असेल, याचा सुद्धा विचार आता सर्वसामान्यांनी या निमित्ताने केला पाहिजे. मी काय राजकीय भाषण या ठिकाणी तुम्हाला करत नाही. शेवटी माझी जबाबदारी आहे, संग्राम थोपटे म्हणून मी चेअरमन आहे, मला काय करायचंय किंवा मी काय केले ते मी तुमच्या समोर मांडणार आहे. मी मध्यंतरी मला बऱ्याचशा पत्रकारांनी सुद्धा प्रश्न विचारले, आता तुमची भूमिका काय? अरे भूमिका काय, पहिल्यापासून आम्ही राज्य सरकारकडे पाठपुरावा केला, आमचं कर्ज मंजूर झालं, मंजूर केलेलं कर्ज तुम्ही निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला अपेक्षित यश त्या ठिकाणी मिळत नाही म्हणून जर का आमच्यावर खापर फोडण्याचं काम तुम्ही करत असाल तर यासारखं दुसरं दुर्दैव नाही. संग्राम थोपटेचं जरी तुमचं वैयक्तिक काय जरी असलं तरी सुद्धा सभासद शेतकरी या कामगारांनी तुमचं काय घोडं मारलं, त्यांचे प्रपंच आज त्या ठिकाणी उघड्या पडतायत, त्यांना आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी न्याय द्यायची कुठेतरी वेळ त्या ठिकाणी आली होती. दुर्दैवानं त्याच्यामध्ये सुद्धा मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. असो, शेवटी ज्या काही कायदेशीर लढाया आहेत तिथं आम्ही लढतोय, आम्ही ते लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढणार, त्याबद्दलही मला काही या ठिकाणी सांगायचं नाही. परंतु यावेळचा हंगाम सुरू करत असताना परिस्थिती जर पाहिले तर पावसाचं कमी दिवसामध्ये जास्त पाऊस पडण्याचं प्रमाण यावर्षी झालं. आजचं कमीत कमी कालावधी जर मागच्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या पावसाचा जर आपण पाहिला तर यावर्षी कमी दिवसात जास्त पाऊस पडला. तसं कडधान्य वगैरे काय फारशी त्या ठिकाणी शिल्लक राहिलेली नाही. भाताचं पीक थोडंसं त्या ठिकाणी बरं आहे, ऊसाचं पीक त्या ठिकाणी बरं आहे. आणि या सगळ्यांचा विचार करता राज्य सरकारने मध्ये एक निर्णय घेतला 2-3 दिवसापूर्वी की 15 नोव्हेंबर नंतर सहकारी साखर कारखाने सुरू करण्याची परवानगी त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे, मंत्री समितीने निर्णय घेतला. त्यामुळे आता 15 नोव्हेंबर पर्यंतचा कालावधी आपल्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आम्ही नियोजन केलं होतं, काही बिगर ॲडव्हान्स यंत्रणा, काही संचालक मंडळांनी वैयक्तिक काही स्वरूपात मदत करून त्या ठिकाणी निधी उपलब्ध केला, त्यातून आम्ही काही ॲडव्हान्सेस तोडणी यंत्रणेला वाटलेत, काही पैसे कमी पडतायत, त्याचंही नियोजन आमचं सुरू आहे. आमचं प्लॅनिंग होतं 15 ऑक्टोबर पर्यंत कारखाना सुरू करायचा, परंतु दुर्दैवाने आता राज्य सरकारनं त्या ठिकाणी 15 नोव्हेंबरची अट त्या ठिकाणी 2 दिवसापूर्वी मंत्री समितीने घातल्यामुळे त्याचा कालावधी पुढे गेलेला आहे. असो, शेवटी राजकीय सत्तांतर होतात, सत्ता येते जाते, परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचं काम कधीच पाहिलं नव्हतं. परंतु ही दुर्दैवी वेळ म्हणा किंवा दुर्दैवी गोष्ट म्हणा की विकास कामात सुद्धा आता निधीच्या बाबतीत सुद्धा दुजाभाव आणि कर्ज मंजूर करून ते पण कर्जच आहे, ते काय कुठे काय अनुदान नाही ना, ते कर्जच आहे, ते फेडायचंच होतं. ते पण तुम्हाला जर का त्या ठिकाणी डावं उजवं जर त्या ठिकाणी करायचं असेल तर याचा करावा तेवढा निषेध या निमित्तानं थोडा आहे. पण आज सर्व मंडळी या ठिकाणी आज वार्षिक सर्वसाधारण सभेला आपण आलेलो आहोत. शेवटी प्रत्येकाची अपेक्षा असते की आज चेअरमन काय सांगणार, संचालक मंडळ काय सांगणार, आमच्या भवितव्याचं काय, कामगारांच्या भवितव्याचं काय, आज शेतकऱ्यांचं जे काही सर्वसामान्य शेतकरी त्याचा ऊसाचा शिल्लक राहिला तर त्याच्या प्रश्नाचं काय, या सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिले आणि याची पूर्ण जाणीव आणि भान ठेवून आम्ही देखील काम करतोय. आम्हाला आर्थिक अडचणीमुळे निश्चित मागच्या वर्षी कारखाना सुरू करता आला नाही. कारखाना आम्ही सुरू केला, परंतु यंत्रणेची उपलब्धता यावर्षी झाली नाही. यंत्रणेसाठी फार मोठ्या प्रमाणात आम्ही फिरलो, परंतु यंत्रणा मागील वर्षी जेवढ्या मोठ्या प्रमाणात कमतरता सगळ्या कारखान्यांना होती ते आपल्याला ती उपलब्ध होऊ शकली नाही. बऱ्याच त्या कारखान्यांनी मागील गाळ हंगामामध्ये इतर कारखान्यांनी ऊस त्या ठिकाणी इथून नेला, काही ठिकाणी सुद्धा त्यांची शेतकऱ्याची पिळवणूक बऱ्याच ठिकाणी झाली, काही लोकांना आर्थिक झळ सुद्धा त्या ठिकाणी त्यामध्ये सोसावी लागली, हे सुद्धा मला त्या ठिकाणी सर्वश्रुत आहे. परंतु या वर्षाचा हंगाम 100% कारखान्याच्या वतीनं आम्ही सुरू करणार आहे याची खात्री मला तुम्हाला आज या निमित्ताने द्यायची. कामगारांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यांचे जवळपास जे वेतन थकलेलं आहे, खरं तर आम्ही एकाच झपाट्यात ते सगळं वेतन देण्याच्या बद्दलचा निर्णय झाला होता, परंतु दुर्दैवानं त्या प्रश्नाकरता कुठेतरी राजकीय भूमिका आडवी आली का काय म्हणावं लागेल आणि यामधून जो काही विपर्यास या ठिकाणी झालाय, शेवटी कायदेशीर मार्गाने तर आमचा लढा त्या ठिकाणी सुरूच आहे, परंतु त्याही व्यतिरिक्त इतर मार्गाने तुम्हाला कसे पगार त्या ठिकाणी देता येतील हा सुद्धा आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी आमचा सुरू आहे. त्यामुळं शेवटी आता भविष्यकाळामध्ये कारखाना हा सुरू होणार याबद्दल आता जर कोण आम्हाला विचारत असेल तर त्याचं उत्तर आहे हो. त्याबद्दल कुणी शंका बाळगायचं कारण नाही. फक्त प्रश्न एवढा आहे की या परिस्थितीमध्ये या कारखान्याला जेवढं अडचणीत आणण्याचं काम आजपर्यंत त्या सर्व मंडळींनी केले त्या मंडळींचा देखील बंदोबस्त भविष्यात आपल्याला या निमित्तानं करणं गरजेचं आहे. एवढं देखील तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगतो. शेवटी ही काही संस्था संग्राम थोपटेच्या मालकीची नाही किंवा कोणाच्या एकाच्या संचालकाची नाही, की तुम्हा आम्हा सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या घामातून कष्टातून दिलेल्या भाग भांडवलाच्या रूपाने उभी राहिलेली ही सहकारी संस्था आहे. या संस्थेचे आपण सर्वजण शेतकरी सभासद मालक आहोत. याचा विचार निश्चितपणे घेऊन तो शेवटपर्यंत कायम राहील एवढी खात्री तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. 34वी वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आलेल्या सर्व सभासद शेतकरी बंधू भगिनींचं, विशेष करून पत्रकारांचं, आलेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं मनापासूनचं आभार मानून या ठिकाणी थांबतो. जय.